Majha Solapur news channel.
या मोसमातील पहिला सामना 22 मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात होणार आहे. इंडियन प्रीमियर लीगच्या या मोसमाचा उद्घाटन सोहळा 22 मार्च रोजी होणार आहे. CSK आणि RCB यांच्यातील सामन्याचे सर्वात स्वस्त तिकीट 1700 रुपये आहे, पण ते विकत घेण्यासाठी तुम्हाला बराच वेळ वाट पाहावी लागेल. ऑनलाईन तिकीट खरेदी करणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. तुम्ही CSK आणि RCBच्या सामन्याची तिकिटे ऑनलाईन खरेदी करू शकता. यासाठी तुम्ही पेटीएम इन्सायडरला भेट देऊ शकता किंवा माय शो बुक करू शकता. चेन्नई आणि बंगळुरू यांच्यातील सामन्याचे सर्वात स्वस्त तिकीट 1700 रुपये आहे. हा सामना चेन्नईच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर होणार आहे. त्यामुळे 1700 रुपयांचे तिकीट C lower, D lower आणि ई लोअर सेक्शनचे असेल. तथापि 1700 ते 4500 रुपयांपर्यंतची तिकिटे या तीन विभागांसाठी तसेच I, जे आणि के विभागांसाठी उपलब्ध असतील. कोणाला कोणते तिकीट मिळणार हे किमतीवर अवलंबून असेल. तिकिटांची दुसरी किंमत 4000 ते 7500 रुपये आहे. हे वरच्या C, D, E आणि I, जे, के विभागांचे आहे. याशिवाय VVI तिकिटेही आहेत, पण ते आता उपलब्ध नाहीत. पेटीएम इन्सायडरच्या मते एक व्यक्ती दोनपेक्षा जास्त तिकिटे खरेदी करू शकत नाही. तर बुक माय शोने तिकीट बुकिंग पूर्णपणे बंद केले आहे. तिकीट खरेदीबाबत अनेक नियम आहेत. तुम्ही एका वेळी फक्त दोन तिकिटे खरेदी करू शकाल. तुम्ही तुमच्या सोयीनुसार पेमेंट मोड निवडू शकता. यासोबतच तिकीट निवडल्यानंतर 7 मिनिटांचा वेळ दिला जाईल. 7 मिनिटांच्या आत तिकिटाचे पैसे न भरल्यास ते कार्टमधून काढून टाकले जाईल. चेन्नई सुपर किंग्सने IPL 2023चे विजेतेपद पटकावले होते. त्याने अंतिम फेरीत गुजरात टायटन्सचा पराभव केला. आता तो पुन्हा एकदा महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली मैदानात उतरण्यासाठी सज्ज आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.